तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की विठ्ठल नानांचा नाग्या आज नेमकं कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे, लिंब या मैदानामध्ये की वाकेश्वर या मैदानामध्ये आणि कोणत्या गटात पळणार आहे? तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक 22 फेब्रुवारी 2025 आज दोन ठिकाणी मैदान पार पडणार आहे, एक लिंब येथे आणि एक वाकेश्वर येथे. तर लिंब येथे एक बैल एक आदत हे मैदान पार पडणार आहे आणि वाकेश्वर येथे ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर मग नाग्या कोणत्या मैदानात पळणार आणि कोणत्या गटात? तर आज वाकेश्वर येथे भव्यांदेव ओपनचं मैदान पार पडणार आहे आणि ह्या मैदानाचं प्रथम पारितोषिक हे 1,75,000 रुपये, द्वितीय 70,075 रुपये, तृतीय 50,075 रुपये, चतुर्थ 40,050 रुपये, पंचम 30,075 रुपये, सहावं 20,075 रुपये आणि सातवं 10,375 रुपये अशी बक्षिसे असणार आहेत. तर ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण हे P3 live या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानांचा नाग्या 100% पळताना दिसणार आहे. तर मग कोणत्या गटात? तर नाग्याची चिठ्ठी ही गट क्रमांक 42 तास क्रमांक 2वर आलेली आहे. पण ह्या आधी जर नाग्या पळाला तर आपण अपडेट घेऊनच येऊ. त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नुसतं अपडेट अशी कमेंट करा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.